श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तुमच्या आयुष्यात अनेक संकटे येतात, त्या संकटांना कसे सामोरे जाल अशा एक ना अनेक गोष्टी आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथात लिहून ठेवल्या आहेत. आज देखील हा ग्रंथ अनेकांना मार्गदर्शक ठरतो. काळाच्या योगात यातील काही गोष्टी चुकीच्या वाटू शकतात, मात्र काही गोष्टी या आज देखील काळाच्या कसोटीवर उतरणाऱ्या आणि मनुष्याने आपले आयुष्य आदर्शपणे कसे जगावे हे सांगणारे आहेत. आज आपण आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या अशाच काही गोष्टी पाहणार आहोत की ज्या गोष्टी तुम्ही कोणासोबतही बोलू नका असा सल्ला आचार्य चाणक्य देतात. आपले आर्थिक नुकसान. आचार्य चाणक्य म्हणतात की तुमचे जर आर्थिक नुकसान झाले असेल तर ते कोणालाही सांगू नका. तुम्हाला असे वाटते की तुमचे आर्थिक नुकसान झाले आहे आणि तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला सांगितले तर तुम्हाला सहानुभूती मिळेल, परंतु हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे असे चाणक्य यांनी सांगितले आहे. तुम्हाला सहानुभूती मिळण्याऐवजी लोक तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये दूर ठेवणेच पसंत करतात असे आचार्य चाणक्य म्हणतात. पती पत्नीमधील वैवाहिक भांडणे याबाबत आचार्य चाणक्य स्त्रीच्या चारित्र्याचाही उल्लेख करतात. ते म्हणतात, शहाणा माणूस तोच असतो जो आपल्या पत्नीच्या वाईट सवयी दुसऱ्या व्यक्तीला सांगत नाही. पती पत्नीमधील गोष्टी कोणालाही सांगू नयेत, यामुळे पती पत्नी दोघेही अडचणीत येऊ शकतात. पती पत्नीमध्ये भांडणे असतील तर ते फक्त दोघांपुरतेच मर्यादित असायला हवे. तुम्ही जर तिसऱ्या व्यक्तीसमोर तुमची समस्या सांगितली तर संबंधित व्यक्ती तुमच्यावर हसू शकते, तसेच तुमच्या नात्यामध्ये आलेल्या दुराव्याचा गैरफायदा घेऊ शकते. यामुळे पती पत्नीमधील वाद दोघांमध्येच ठेवावेत. आपल्या अपमानाची गोष्ट. आचार्य चाणक्य सांगतात की जर तुमचा एखाद्या व्यक्तीने अपमान केला असेल तर ही गोष्ट तुमच्यापर्यंतच मर्यादित ठेवा. तुम्ही जर या गोष्टीची चार चौघात चर्चा केली तर तुमचा सन्मान कमी होऊ शकतो. चार. तुमच्या समस्या तुमच्यापर्यंतच मर्यादित ठेवा. याबाबत बोलताना आचार्य चाणक्य म्हणतात की तुम्हाला जर एखादी समस्या असेल तर ती इतरांना कधीही सांगू नका, कारण असे केल्याने तुमची समस्या कमी होत नाही, मात्र तुमच्या पाठीमागे लोक तुमची खिल्ली उडवतात. स्वतःचे त्रास स्वतःपर्यंत ठेवा. चाणक्य नीतीनुसार मनुष्याने आपल्या दुःखाच्या गोष्टीसुद्धा गुप्त ठेवल्या पाहिजेत. तुमच्या आयुष्यातील त्रास इतरांना शेअर करणे टाळले पाहिजे. तुमची समस्या जाणून घेतल्यानंतर लोक तुमची थट्टा करतील, तुम्हाला त्यांच्याकडून कुठलीही मदत मिळणार नाही. अशा प्रकारे चाणक्य नीतीनुसार या गोष्टी कोणालाही सांगू नयेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.